त्यांच्यामध्ये काय बदल झाला? यस सोनाली मॅडम, आपला परिचय द्यायचा आहे, नाव सांगायचं आहे, बाय बॅकग्राऊंड काय करता आणि आपण कधी जॉईन केलं हे सगळं फॅमिली सोबत?
गुड मॉर्निंग सर, माझे नाव सोनाली देव शिंदे आणि मी एक अंगणवाडी सेविका आहे. सर, अगोदर या फिटनेस फॅमिलीमध्ये सर आलते, त्यांचं वजन वाढलं होतं म्हणून, आणि नंतर 3 महिन्याला मी जॉईन केलं. माझं वजन वाढलं होतं.
वेट लॉस झाल्यावरती तुम्ही जॉईन झालात?
हा.
तोपर्यंत काय वाटत होतं?
मला विश्वास नव्हता सर की याच्यात होईल म्हणून, कारण सरांनी युट्यूबवर वजन कमी करायचे भरपूर प्रयत्न केले, ते जिरा पाणी, ते मोहळा मध ही ते सगळं करून पुन्हा चालाय जायचे भरपूर त्यात, तरी पण त्यांचं वजन कमी झालं नाही. आणि म्हणलं हे काय व्यायाम असं गाणे लावायचे आणि कुठं नाचायचं, नाचतं करून वजन कमी होणार आहे का म्हणलं तुमचं? काही पण करू नका म्हणलं, एकतर तुमच्या दवाखान्याला एवढे पैसे जातात आणि तुम्ही हे असं आणखी काही पण आहार आणि हे कुठं पावडर प्यायला लागलात, त्याच्यामुळे मी 3 महिने विश्वासच ठेवला नव्हता.
या आहाराने वगैरे आणि हे असं डान्स करून वजन कमी होतं का असं तुम्हाला वाटत होतं?
हो.
3 महिन्यानंतर त्यांच्यामधला बदल पाहिल्यावर काय वाटलं आपल्याला?
तर त्यांचं एवढे पोटाचा घेर वाढलेला होता की त्यांना असं खाली सुद्धा वाकून बघता येत नव्हतं, अगर असं काही घेता सुद्धा येत नव्हतं. आणि आमच्या इकडं आईच्या इकडे एक कार्यक्रम होता, मग त्यांना ड्रेस घेण्यासाठी माझ्या भावानं फोन केला, दाजी या तुम्हाला कपडे घ्यायचेत. मग आम्ही दोघं पण गेलात सर. तिथं ती एवढं दुकानदार परेशान झाला, हे शर्ट काढते ते शर्ट काढते, पूर्ण अंगात यायला पण असं पोटावरती बटनच लागणार, असं किती पण घातले तरी तंगच. ते म्हणले माझ्या काय दुकानात तुम्हाला शर्ट येत नाही, तुम्ही तुमच्या मापचं शिवून घ्या, वाटलं तर पॅन्ट न्या माझ्या इथून, पण शर्ट काय तुम्हाला मिळणार नाही. सर मला इतकी लाज वाटत होती ना. मग आमच्या पण मग त्यांनी 3 महिन्यानंतर त्यांचं इतकं छान रिझल्ट काढला सरांनी. आणि मी मीटिंग मध्ये गेलते, माझं पण 70-75 किलो वजन वाढलं होतं. मग मी मीटिंग मध्ये गेल्यानंतर आमच्या सुपरवायझर मॅडम म्हणल्या, सोनाली तू फोटो काढ, आमचा कार्यक्रम असल्यामुळं. मग मी असा फोटो काढाय कॅमेरा धरला की माझी पण तब्येत भरपूर दिसत होती. मग मॅडम म्हणल्या, काय सोनाली किती तुझं वजन वाढलंय, तुला ह्याच्यापासून किती आजार जुटते आणि काय. म्हणलं हो मॅडम वजन वाढले. मग मला असं ते जरा बाया थोड्याशा हसले की मला कसं तरी वाटलं. मग मी आले आणि घरी मग सरांना म्हणलं, आता तुम्ही केलं तसं मला पण करायचंय, लावा म्हणलं आपल्या केदार सरांना फोन आणि मला पण बोलू द्या. मग मी केदार सरांना फोन केला. सर म्हणलं सरांचं जसं वजन कमी केलंय तसं मला पण यायचं आणि माझं पण वजन कमी करायचंय म्हणलं.
मग तिथून पुढे मी जॉईन केलं. नंतर वर्कआउट केल्यापासून मी तरी पण आळस, उठा येत नव्हतं लवकर, चिडचिडेपणा होता, पित्ताचा त्रास होता. आणि उठताना मग सरांनी फोन केला तरी पण उठू वाटत नव्हतं. हो म्हणायचं, कॅमेरा बंद करायचा, झोपायचं. मग थोडा थोडा वेळ करायचं वर्कआउट. एक तास काही वर्कआउट जमत नव्हतं, 5-10 5-10 मिनिट करायचं.
ओके, जास्त वेळ वर्कआउट सुद्धा करू शकत नव्हता. आणि त्या वाढलेल्या वजनाबरोबर काय त्रास होते अजून तुम्हाला, चॅलेंजेस काय होते?
तर पायाला मुंग्या, हातापायाला मुंग्या येत होत्या, पित्ताचा भरपूर त्रास होता, गुडघे दुखत होते, पूर्ण असं अंग सुस्तावल्यासारखं होत होतं. पटकन उठून काम करावं असं वाटत नव्हतं, शाळेत वेळेवर जाता येत नव्हतं.
ओके, तुम्ही एक अंगणवाडी सेविका आहात, त्याच्यामुळे हे चॅलेंजेस होते. आणि मग पहिल्या महिन्यामध्ये आपण जेव्हा जॉईन केलं तर पहिल्या महिन्यात किती वेट लॉस झालं होतं आपलं?
पहिल्या महिन्यातच मी केलं, प्रॉपर सरचं मार्गदर्शन घेतलं आणि एक महिन्यात 4 किलो वजन कमी केलं.
आणि नंतर टोटल किती फॅट लॉस झाले आतापर्यंत आणि किती कालावधी लागला त्याच्यासाठी?
टोटल सर 6 महिन्यामध्ये माझं 14 किलो वजन कमी झालं आणि पुन्हा तिथंच लॉक झालं. 60 किलो 500 ग्रॅमच्या पुढं हल्लंच नाही माझं वजन. मग नंतर आता आता मॅरेथॉन चालू केले. आता त्याच्यात 3.5 किलो कमी झाले माझं.
क्या बात आहे. पहिल्या 6 महिन्यात जवळपास 14 किलो फॅट लॉस झाले. आणि आता किती दिवस झाले मॅरेथॉन चालू करून?
आता 6 दिवस झाले, 57 किलो झालं माझं आता वजन.
6 दिवसामध्ये 3.5 किलो फॅट लॉस झालाय.
हो.
आणि 6 महिन्यात 14 किलो.
14 किलो.
काय टोटल म्हणजे जवळपास 14 आणि 3 17, 17 ते 18 किलो फॅट लॉस झालाय. काय सांगाल या 18 किलो, 17.5 किलो फॅट लॉस आणि 18 किलो जवळपास झालंय, तर याच्याबरोबर अजून काय एक्स्ट्राचे बेनिफिट मिळालेत आपल्याला?
सर, मेन म्हणजे तर माझ्या असं वजन कमी झालं, पुन्हा थकवा आता जाणवत नाही, एकदम फ्रेश. किती पण मिटिंगला जरी गेले, शाळेत जरी गेले तरी मला थकवा अजिबात जाणवत नाही. आणि हातापायाच्या मुंग्या, पित्ताचा त्रास हे पूर्णपणे माझे आजार गेलेले आहेत. आम्ही एक सुद्धा गोळी घरात आणत नाहीत. माझ्याकडेच गोळ्या औषध असतात शाळेतले, तरी पण मी लोक इतरांना देते, पण घरी आमच्या गोळी नाही कसली. हॅलो.
Yes, continue continue, बोला मॅडम तुम्ही.
तर ह्या वजन कमी करण्याचे राज हे सकस संतुलित आहार, जगातील नंबर 1 सकस संतुलित आहार, कोचचे मार्गदर्शन आणि वर्कआउट.
क्या बात आहे. जवळपास कसं वाटतं बरं जुना फोटो पाहिल्यावर सोनाली मॅडम आता?
हा सर माझा फोटो. तर ते बघू वाटत नाही फोटो. आणि मला ती ती मॅडम, आमच्या सुपरवायझर मॅडम बोलले ते, तर तेव्हापासून तर मी फोटो सुद्धा ठेवणार नाही. एवढाच बिफोर आफ्टर बनवलेला आहे सर. आणि कालच मीटिंग झाली माझी. काल म्हणल्या, सोनाली किती छान दिसायलीस तू आणि किती वजन कमी केलंस. आता ह्याच्या पलीकडे काय कमी करू नको, आता एकदम भारी दिसते.
क्या बात आहे. म्हणजे आता
आणि सर माझं बघून काल आमच्या एक कार्यकर्ते सुद्धा जॉईन केल्या सर. मीटिंग मध्ये जॉईन झाल्या.
क्या बात आहे.
मला पण त्या म्हणल्या, तुमचं ते काय घेतात ते आणि मला पण करायचंय वजन कमी.
क्या बात आहे. खूप खूप अभिनंदन. म्हणजे आता तुम्हाला पहिलं तुम्हाला पाहिल्यानंतर हे किती वजन वाढले असं बोलत होत्या, आता तुम्हाला विचारतायत की कसं केलंय तुम्ही, आम्हाला पण सांगा. म्हणजे जे व्यक्ती तुम्हाला नाव ठेवत होते तेच व्यक्ती आता आहार आणि व्यायाम सुरुवात करण्याच्या प्रक्रियेमध्ये आलेत आणि स्वतःला पण ते फिट बनवण्यासाठी या गोल्डन फॅमिली सोबत जॉईन होत आहेत.
हो.
तर जे चॅलेंजेस होते वाढलेल्या वजनाबरोबर, त्याच्यामध्ये काय काय बेनिफिट मिळाले?
तर ते चॅलेंज पूर्णपणे आता एकही चॅलेंज नाही मला. इतकी एनर्जी वाढली सर माझी की मी असं दिवसभर कसलीच थकावट मला जाणवत नाही आणि हातापायाच्या मुंग्या पण गेल्या, काहीच मला असं चॅलेंजच नाही.
क्या बात आहे. खूप खूप अभिनंदन, कॉंग्रॅच्युलेशन. ह्या सगळ्याच्या पाठीमागे काय आहे, कशामुळे हे सर्व शक्य झालं असं वाटतंय आपल्याला?
तर 20% वर्कआउट, 80% सकस संतुलित आहार आणि 100% कोचचं मार्गदर्शन सर.
येस, खूप खूप अभिनंदन, कॉंग्रॅच्युलेशन. या ठिकाणी मी डिस्क्लेमर देईल की हा सोनाली मॅडमचा वैयक्तिक अनुभव आहे. व्यक्तिपरत्वे प्रत्येकाला वेगळ्या प्रकारे बदल होऊ शकतो. Thank you Sonali madam. आणि तुम्ही जोडीने आणि गोडीने आज खूप सुंदर फिटनेसमध्ये आलाय. त्याचबरोबर आज संपूर्ण गोल्डन फॅमिलीला एक्सरसाइज गाईड केली, त्याबद्दल आपलं अभिनंदन, कॉंग्रॅच्युलेशन. आणि स्वतःमध्ये खूप सुंदर जवळपास 18 केजीचा फॅट लॉस झाला आहे. अजून मॅरेथॉन 4 दिवसाची बाकी आहे, याच्यामध्ये अजून त्यांचं फॅट लॉस होणार आहे. मॅरेथॉनमध्ये त्यांचं विशेषतः 6 दिवसामध्ये 3.5 kg fat loss हा अमेझिंग ट्रान्सफॉर्मेशन आहे. त्याच्यामुळं मॅरेथॉनमध्ये जे जे व्यक्ती पार्टिसिपेट झाले, तर अजून तुम्ही प्रॉपरली करा, तुमच्यामध्ये बदल होत राहतील. तर thank you आणि खूप साऱ्या शुभेच्छा.
Thank you sir.